नमस्कार मंडळी, तर आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी लेमन राईस, तो पण साध्या पद्धतीचा. तर इथे मी काय केले, कढईमध्ये तेल घेतले आणि मोहरी टाकलेली आहे. आता मिरच्या टाकल्यात मी, कढीपत्ता टाकलेला आहे. आता हा मिक्स करून घेते. मिक्स करून झाला आहे आपला. इथे अर्धा चमच मी हळद घातले आणि हा मी राईस बनवून घेतलेला आहे तो टाकून घेते. तुम्ही तांदूळ बॉईल करून पण घेऊ शकता. इथे मी राईस बनवून घेतला आहे. आता हा मिक्स करून घेते छानपैकी. मिक्स झाला आहे आपला. आता मीठ घालते चवीनुसार आणि लिंब पिळून घेते आणि परत एकदा मिक्स करून घेते. हा मिक्स करून झालेला आहे आपला आणि लेमन राईस तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही लेमन राईसची रेसिपी? आवडली असेल तर एकदा करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच पुढच्या व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद.